आयडियल एज यासाठी, कारण बऱ्याचदा असं होतं की एक 60-70 नंतर तुम्हाला काही आजार होऊ शकतात, मग त्याच्यामध्ये तुम्हाला विसरभोळेपणा येऊ शकतो, तुम्ही बेडरिडन होऊ शकता.
हा, म्हणजे तुम्ही 60
म्हणून एक आयडियल एज असं कुठलं असतं का की ज्यावेळेला केलं पाहिजे?
आता असं आहे की सध्या 60 is new 30 असंही म्हणतात. त्यामुळे मी असं म्हणणार नाही की 50ीत, 60ीत, 70ीत करावं. ज्या ज्या व्यक्तीला त्या त्या वेळेस वाटत असेल की आता मी माझं विल तयार करावं जेणेकरून माझ्या पुढच्या जनरेशनला त्यांच्यामध्ये काही हे होऊ नये, त्यांच्यामध्ये वाद होऊ नये, त्यांच्यामध्ये चांगलं संबंध राहावे, या दृष्टिकोनातून मी विल करायचं जर ठरवलं तर त्या व्यक्तीने त्या ह्याच्याप्रमाणे निर्णय घ्यावा. परंतु जर विल तयार करत असताना हेही खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम पाहिजे. म्हणजे तुम्ही मेंटली अनस्टेबल असाल, तुम्हाला काही आजार असेल, डिमेन्शियासारखा असा आजार असेल, सिझोफ्रेनिया असेल, तर तुम्हाला विल करता येत नाही.
डिमेन्शिया.
मग केलं जातं, तुम्हाला मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट लागतो, फिजिकल फिटनेसचं सर्टिफिकेट लागतं, विलमध्ये लिहावं लागतं की मैं पुरे होशो हवास में, असं म्हणतात ते पिक्चरमध्ये आपण बघितलंय.
पण हे चेक केलं जातं? अच्छा. <laughs>
त्याचप्रमाणे मी पूर्ण शुद्धीत आणि सत्सद विवेक बुद्धीला अधीन राहून हे विल करत आहे. त्यामुळे तुमचं मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट लागतं, फिजिकल फिटनेसचं सर्टिफिकेट लागतं,